हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. मध्यरात्री एक वाजून वीस मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून त्रेपन्न मिनिटानंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. रात्री सात वाजून अकरा मिनिटानंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणीच करण आहे. दुपारी तीन वाजून क्षमा करा दुपारी एक वाजून तेवीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून वीस मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्त मानस ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्प वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे आद्रा नक्षत्रे वज्रयोगे वनिस करणे दशमी शुभदितो वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळाच्या संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त दिनांक अठ्ठावीस, डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाही, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक अठ्ठावीस, डावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक अठ्ठावीस, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक अठ्ठावीस. धार्मिक विधी आणि मुहूर्तकाळ या दुसऱ्या भागात याप्रमाणे आहे. उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाही, विवाह करण्यासाठी मुहूर्त नाही, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक अठ्ठावीस, भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त नाही, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिनांक अठ्ठावीस. यामध्ये आपण महादेव आणि भगवान विष्णूच्या मूर्तीची प्रति प्राणप्रतिष्ठा करू शकता घरी किंवा मंदिरात. घरी आपल्याला जर महादेवाच्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर यासाठीचे नियम आपण पाहून घ्यावेत आणि मगच निर्णय घ्यावा मित्रांनो. तसेच प्राणप्रतिष्ठेनंतर या संबंधित देवतांचे अभिषेक आपल्याला घेणे गरजेचे आहे ज्या त्या मूर्तीवर. आणि असे आपण जर अभिषेक घेत नसाल तर प्राणप्रतिष्ठा केलेल्या मूर्त्या देखील खंडित मानल्या जातात आणि एक दिवस त्यांचे विसर्जन केले जाते. हे दोन्ही विधी आपल्याला मित्रांनो घरी किंवा मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच काय तो निर्णय ठरवावा आपल्या जन्मकुंडलीनुसार. आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त जर असेल तरच आपण तो मुहूर्त ठरवावा, अन्यथा ठरवू नये आपल्यासाठी जर मुहूर्त नसेल तर. पण अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पुरोहिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसतो, त्यामुळे त्याचे फल निष्पत्ती काहीच नसते मित्रांनो. आपला वेळ आणि पैसा वाया जाऊ शकतो. मित्रांनो, यानंतर पंचांगातील जी काही महत्वाची माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, उद्याचा जो दिवस आहे दुपारी एक वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिन विशेषमध्ये मित्रांनो दुपारी तीन वाजून त्रेपन्न मिनिटानंतर घबाड योग आहे आणि हा घबाड योग हा शुभ योग आहे. जे काही काम करायला आपण त्यामध्ये घबाडासारखे योग मिळण्याची शक्यता असते. दुपारी एक वाजून तेवीस मिनिटापासून ते रात्री मध्यरात्री एक वाजून वीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे, अर्थात विष्टीकरण आहे. राहूच्या कारकत्वाखाली येते, त्यामुळे राहू प्रत्येकाला शुभाशुभ शुभच फळ देईल असे नाही, अशुभ पण देऊ शकतो जर तुम्हाला अशुभ असेल तर. तेव्हा आपल्यासाठी राहू कसा आहे हे आपण एकदा जाणून घ्यावे, त्यानंतरच हे भवितव्य काय आहे ते पाहावे मित्रांनो.
अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे नव्याने काही आपल्याला होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे जुने आहेत, रेग्युलर आहेत, तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत. या काळामध्ये देखील आपण महत्वाची जी कामे ती शक्यतो इतर कोणत्याही वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त येईल का करता येईल, कारण या वेळेमध्ये आपल्याला राहू सहसा यश प्राप्त होऊ देत नाही. प्रमुख वक्री ग्रह मित्रांनो, शनी ग्रह सध्या वक्री आहे वर्षभर. बुध ग्रह सध्या वक्री असून एक सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे. तेव्हा या वक्री फळांचे फळ जे आहे गोचरप्रमाणे आपल्याला मिळू शकतात. जसे शुभ असेल तर शुभ, अशुभ असेल तर अशुभ मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.